Godwa products, Vatsala agro food and beverages, कोकणातील अस्सल चव, सरबत, पेय आणि बरंच काही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. आवळा सरबत, आवळा ड्रिंक, रोज सरबत, मँगो ड्रिंक, कोकम सरबत, पायनॅपल ड्रिंक, कोकम ड्रिंक, आंबावडी, फणसवडी, फणस पोळी, हापूस आंबा पोळी उपलब्ध. प्रोप्रायटर संगीता माळकर. संपर्क अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर एकोणसाठ सहासष्ट बासष्ट. आमचा पत्ता Vatsala agro foods and beverages, Kudal, M I D C. Chhatrapati संभाजीनगरमधील खुलताबाद येथे असलेली औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मुद्द्यावरून नागपूरमध्ये काही भागात दंगल झाली आहे. या दंगलीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये निवेदन दिलंय. नागपूरमध्ये नेमकी कोणकोणत्या भागात दंगल झाली आहे, दंगलीला कशी सुरुवात झाली, दंगलीमुळे झालेलं नुकसान आणि नागपूरमधील सध्याची परिस्थिती या सर्व बाबत सविस्तर माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये दिली आहे. दंगल करणारे आणि पोलिसांवर हल्ला करणारे आणि सार्वजनिक संपत्तीचं नुकसान करणारे यांच्यावरती कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल असं देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. विधानसभेत निवेदन देत असताना मुख्यमंत्र्यांनी नागपूरमध्ये सोमवारी सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दंगल का आणि कशी घडली याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. संपूर्ण घटनाक्रम देखील सांगितला आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाची कबर हटवावी अशी मागणी करत नागपूरमध्ये सोमवारी सतरा मार्च रोजी आंदोलन केलंय. यावेळेस प्रतिकात्मक कबरीला आग लावण्यात आली आहे. एक कापड जाळण्यात आलं. या कापडावर धार्मिक मजकूर होता अशी अफवा देखील पसरवली आहे. ही अफवा पसरली आणि उत्तर ओळ येथून नमाज पडल्यानंतर दोनशे ते अडीचशे लोकांच्या जमावाने घोषणाबाजी सुरू केली आहे. याच लोकांनी आग लावून टाकू असं हिंसक बोलणे केल्याने पोलिसांनी त्या ठिकाणी बळाचा वापर केलाय. पोलिसांनी सकाळी घडलेल्या घटनेविरोधात कारवाई करण्यासाठी तक्रारदारांना बोलावलं होतं. तर दुसरीकडे नागपूरच्याच हंसापुरी भागात दोनशे ते तीनशे लोकांनी दगडफेक देखील केली. काहींवर शस्त्रांनी हल्ला करण्यात आलाय. अनेक वाहने जाळण्यात आली आहे. हिंसाचाराची तिसरी घटना सायंकाळी साडेसात वाजता भालदापुरा भागात झाली आहे. ऐंशी ते शंभर लोकांचा जमाव तेथे होता. त्यांनी तेथे पोलिसांवरती हल्ला केलाय. त्यामुळे पोलिसांनी अश्रुधूर व सौम्य बळाचा वापर केला. या घटनेमध्ये एक क्रेन, दोन जेसीबी आणि काही वाहने जाळण्यात आली आहे. या संपूर्ण घटनेमध्ये तेहतीस पोलीस जखमी झाले आहे. यामध्ये उपायुक्त दर्जाच्या तीन पोलिसांचा समावेश असून यातील अधिकाऱ्यावरती कुऱ्हाडीने हल्ला देखील करण्यात आलाय आणि याबाबतची संपूर्ण माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम.